Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामी यांच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बऱ्याच जणांचे असे प्रश्न असतात किंवा बऱ्याच जणांचं असं सांगणं देखील असतं, ताई आम्ही स्वामी सेवेत आलो, आम्ही Swami seva सुरू केली आणि आमच्या संकटांमध्ये अडचणींमध्ये ही वाढ झाली, उलट अगोदर कमी होते ती आमची संकटं वाढत गेली किंवा आमच्या अडचणी या वाढतच गेल्या किंवा सारख्या आमच्या एकामागून एक अडचणी या सुरूच होत आहे असं तर बऱ्याच जणांचं, आणि त्यामुळे आम्ही Swami seva सोडून दिली असं देखील काही जणांचं म्हणणं असतं. तर त्यावरच आज आपण हा व्हिडिओ बघणार आहोत, त्याची कारणं काय आहेत किंवा त्यावर काय उपाय केले पाहिजे ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. चला मग सुरू करा आपल्या आजच्या व्हिडिओला. तर हे बघा, काही जणांचं आणि बहुतेक जणांचं असं म्हणणं असतं किंवा प्रत्येक Swami sevekari या गोष्टींमधून गेलेला आहे, हे लक्षात घ्या. मी सुद्धा या गोष्टीमधून गेलेली आहे. हे बघा, जेव्हा आपण Swami seva करतो ना तेव्हा किंवा कुठलंही पारायण करतो किंवा आपण एखादी अगदी मनापासून जेव्हा सेवा करतो ना तेव्हा आपले संकट अडचणी ह्या खूप वाढत जातात आणि काही वेळेस आपल्याला ते पारायणसुद्धा आपण काही करत असेल तर ते सुद्धा करू नको करावं असं वाटतं किंवा आळस येऊन जातो, झोप येते पारायण करता करता, डुलक्या येतात पार. किंवा बऱ्याच जणांचं असं देखील म्हणणं आहे की आम्हाला म्हणजे असं वाटतं की आत्ताच्या आत्ता हे पारायण सोडून आपण उठून निघून जावं आणि आपला आराम करावा, आपण काय हे करत बसलोय, असे बरेच प्रश्न आपल्या मनामध्ये येत असतात कुठलीही सेवा करताना. पण हे लक्षात घ्या, हे सगळं काही होतं ना तर ते नकारात्मकतेमुळे होतं. आपल्यामधली जी काही नकारात्मकता आहे किंवा आपली बाहेरची आपल्या आसपासची जी काही नकारात्मकता आहे ना, ते दोष, ती नकारात्मकता आपल्याला ह्या गोष्टी करण्यापासून परावृत्त करत असते, हे लक्षात घ्या. ती नकारात्मकता आपल्याला सांगत असते की तू हे करू नको, त्यामुळे आपल्याला या गोष्टी ह्या घडत असतात, आपले संकट वाढत जात असतात, आपल्या अडचणी आपल्याला वाढत जाताना दिसतात किंवा आपल्याला झोप येते, जांभळ्या येतात, असं करू नाही असं वाटतं ही सेवा, किंवा कंटाळा येतो सेवा करताना, किंवा सेवेला बसायचं म्हटलं की काही ना काही काम निघतं किंवा खूप असा कंटाळा येऊन जातो. तर हे सगळं या गोष्टींमुळे कुठलीही चांगली गोष्ट जर होणार असेल ना तर तिला खूप वेळ लागतो, पण जर कुठली वाईट गोष्ट घ्यायची असेल किंवा वाईट गोष्ट करायची असेल ना तर तिला काहीही वेळ लागत नाही, हे लक्षात घ्या.
त्यामुळे आपल्याला कितीही कंटाळा आला किंवा कितीही आपल्याला नकारात्मक भाव आले किंवा आपल्याला असं वाटत आहे की आपण Swami seva केल्यापासून ना आपले संकट या वाढत चालले आहेत, आपले अडचणी या वाढत चाललेल्या आहेत, तर हे बघा सगळ्यात अगोदर आणि काही जण आहे ना त्यामुळे सेवा सोडण्याची ही चूक सुद्धा करून देतात आणि त्यामुळे ते कायम त्या संकटांमध्ये अडचणीमध्येच गुरफटून जात असतात. त्यामुळे हे लक्षात ठेवा, तुम्ही Swami seva करत आहात किंवा कुठलीही सेवा करत आहात ना, जर तुमचे संकट आणि अडचणी वाढत चाललेले आहेत ना, तर चुकूनही आपण जी काही सेवा करतो आहे ना ती सोडून देण्याचा आपल्याला चूक करायची नाही हे लक्षात घ्या. तर ती चूक आहे ना आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात भोगावी लागते. हे बघा, जेव्हा आपल्याला संकट येतात, आपल्यावर अडचणी येतात ना, तर ती आपल्या स्वामी महाराजांची म्हणा किंवा तुम्ही कुठलंही पारायण करत आहात तर त्यांची एक परीक्षा बघण्याची देखील वेळ असते, हे लक्षात घ्या. हे बघा, देव कधीही कोणाचं वाईट करत नाही हे लक्षात घ्या. आपल्या प्रत्येक सेवेचं फळ हे आपल्याला मिळतं म्हणजे मिळतं. ती तुम्ही छोटी करा, मोठी करा, कितीही तुम्ही अगदी थोड्या वेळ केली, 5 मिनिटं जरी केली किंवा तासभर जरी केली ना सेवा, अगदी मनापासून केली ना, तर त्याचं फळ हे मिळाल्याशिवाय राहत नाही, हे लक्षात घ्या. ते कुठे ना कुठे आपल्याला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात त्याचं फळ हे नक्की मिळत असतं, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपण आपल्यावर संकट आले, अडचणी आल्या ना, तर आपले स्वामी महाराज आपली परीक्षा बघता आहेत, आपले आराध्य दैवत आपली परीक्षा बघता आहेत ना, त्यावर असा आपल्याला त्यांच्या भक्तीवर विश्वास ठेवून आपल्याला पुढे जायचं आहे, हे लक्षात घ्या. हे बघा, अडचण संकटी असे आले किंवा वाढत चालले ना की आपली सेवा देखील आपल्याला वाढवायची असते, हे लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही तुमच्यावर संकट आले, अडचणी या वाढत चाललेल्या आहेत, तुम्ही Swami seva करता आहात तरी, तर आपल्याला दुसरं काही नाही तर तुम्ही सेवा वाढवा आणि जी सेवा करता आहात ना ती चुकूनही सोडू नका प्लीज. हे बघा, आपण जेव्हा पण आता प्रत्येक देवाला जो काही आहे बघा, आपण स्वामींचे सेवेकरी आहोत, स्वामी मायबाप आहेत आपले, स्वामींचे आपण लेकरं आहोत आणि प्रत्येक गुरु आपण स्वामींना गुरु मानलेला आहे आणि प्रत्येक गुरु ना हा त्याच्या शिष्याची हा परीक्षा घेत असतो की कुठल्या ना कुठल्या स्वरूपात किंवा त्यांच्या लीला आपण त्यांच्या लीला देखील म्हणू शकतो. हे बघा, आपल्याला जर कुठलीही चांगली गोष्ट जर सर्वश्रेष्ठ गोष्ट जर आपल्याला पाहिजे असेल ना तर आपल्याला त्याची तितकीच कठीण परीक्षा ही द्यावीच लागत असते, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपण जर कुठल्याही संकटातून जात आहात, अडचणीतून जात आहात, तर आपल्याला सेवा सोडून न देता आपल्या सेवेमध्ये अजून भर घालायची आहे, हे लक्षात घ्या. अजून सेवा आपल्याला वाढवायची आहे.
तर त्यासाठीच तुम्ही काय काय सेवा करायची आहे, तुम्ही gurucharitra parayan करू शकता. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की gurucharitra parayan हा किती सिद्ध ग्रंथ आहे आणि gurucharitra parayan केल्याचं पुण्यफळ हे कुठेही नाही, इतकं पुण्यफळ आपल्या गुरुचरित्र पारायणामध्ये आहे. आणि gurucharitra parayan करण्याला अशी सोवळ्या ओवळ्याची गरज लागत नाही, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. तुम्ही ते कधीही करू शकता, कुठेही करू शकता, आपल्या घरी करू शकता. मंदिरामध्ये, केंद्रामध्ये स्वामींच्या फक्त दोनच वेळेस, स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आणि दत्तजयंतीनिमित्त अशा दोनच वेळेस पारायण असतं. पण तुम्ही आपल्या घरी हे दर महिन्याला देखील केलं ना तरी देखील चालतं, त्यामध्ये काहीही हरकत नाही. आणि तुम्ही कधीही करू शकता, त्याला वार, सण असा काहीही तिथी वार असं कुठलीही करण्याची गरज नाही. फक्त आपला जो काही तुम्ही जर महिला करत असाल तर मासिक धर्माची डेट वगैरे आपल्याला या सर्व गोष्टी पाळून आपल्याला ते करायचं असतं, हे लक्षात घ्या. तर gurucharitra parayan कसं करायचं, काय करायचं यावर मी एक सेपरेट व्हिडिओ अगदी डिटेलमध्ये केलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर तो नक्की जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे त्याची माहिती मिळेल. आता काही जणांना gurucharitra parayan करणं सुद्धा शक्य नाहीये, मग त्यांनी काय करायचं हे बघा. आता त्याचे फार नियम आहेत gurucharitra पारायणाचे, हे मला देखील माहिती आहे आणि ते सगळे नियम हे प्रत्येकाला पाळणं शक्य नाहीये. कोणाच्या बऱ्याच वेगवेगळ्या अडचणी आहेत, त्यामुळे प्रत्येकाला काही ते करणं शक्य होत नाही. पण त्यांनी कमीत कमी नित्यसेवा जरी केली ना तरी त्यांना भरपूर प्रमाणात हा फरक जाणवेल. हे बघा, तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे पूर्ण पाठ करू शकता. एका दिवसाला एक पाठ जरी केला तरी देखील चालतो, त्यामध्ये काही हरकत नाही. अगदी पाठ करण्यासाठी जास्त काहीही वेळ लागत नाही, अगदी एखादा तास तुम्हाला लागेल, त्यापेक्षा वर त्या पाठ करण्यासाठी वेळ लागणार नाही. आता ते देखील शक्य नाहीये तर हे बघा, तुम्ही कमीत कमी नित्यसेवा जी स्वामी महाराजांची आहे ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे फक्त 3 अध्याय आणि 11 माळी एवढ्या जरी आपण केल्या ना तरी रोज भले आपण कुठलीही सेवा करत नाहीये, आपल्याला काहीच जमत नाही, आपल्याला काहीच माहिती नाही, फक्त आपण एवढं 3 अध्याय, रोजचे 3 अध्याय म्हणजे स्वामी चरित्र सारामृतामध्ये तसे 21 अध्याय आहेत, म्हणजे 7 दिवसात आपला तो पूर्ण एक पारायण स्वामी चरित्र सारामृताचं पूर्ण पारायण होतं. तर ते देखील तुम्ही केलं तरी देखील चालेल. हे बघा, 3 अध्याय आणि 11 माळी, 3 आणि ते अध्याय इतके छोटे छोटे आहेत ना, तुम्हाला खरंच तुम्हाला सुद्धा माहिती आहे की अगदी 10 ते 15 मिनिटं त्याच्यावर तुम्हाला त्यासाठी वेळ लागणार नाही. आणि 11 माळी जर 11 माळी करणं शक्य नाहीये तर एक माळ करा तरी देखील चालेल. हे बघा, पण ती एक माळ अशी असली पाहिजे की त्यामध्ये आपले काहीच कामं नाही किंवा आपल्या मनामध्ये काहीही विचार नाही, तशी ती एक माळ असली पाहिजे. म्हणजे 108 वेळेस आपला जप होतो, तेवढा 108 वेळेस जप अगदी आपण मनापासून केला ना तरी देखील आपल्याला खूप त्याचे परिणाम हे बघायला मिळतील तुम्हाला लवकरात लवकर. पण ती माळ अशी करा की ज्यामध्ये तुम्ही आणि स्वामी फक्त दोघेच राहाल, बाकी तुमची कामं नाही राहणार किंवा काहीही कुठलीही अडचण नाही राहणार किंवा कुठलाही मनामध्ये विचार राहणार नाही, हे लक्षात घ्या. अशी आपल्याला ती एक माळ करायची आहे. आणि बाकी तुम्ही चालता बोलता, कामं करताना, घरातला स्वयंपाक करताना किंवा कुठलीही कामं करताना जरी तुम्ही स्वामींचं नामस्मरण केलं ना तरी देखील चालेल. तुम्ही इवन मासिक धर्मामध्ये सुद्धा महिलांनी जर स्वामींचा नामजप हे तुम्ही देव्हाऱ्यासमोर बसून नाही करू शकत, पण चालता बोलता, उठता बसता, जेवताना खाताना किंवा कुठलंही काम वगैरे करताना, स्वयंपाक करताना जर तुम्ही नामस्मरण हे कधीही कुठेही करू शकता, हे लक्षात घ्या. नामस्मरण करण्यासाठी अशी कुठलीही नियम अटी नाही आहेत की तुम्ही याच ठिकाणी बसून नामस्मरण केले पाहिजे, त्याच ठिकाणी बसून नामस्मरण केलं पाहिजे. हे बघा, त्यामुळे आपण जर अशा प्रकारे जर आपण कुठलंही प्रत्येक कामामध्ये जर स्वामींचं नामस्मरण केलं ना दिवसभर, तर आपल्या 11 काय 11,000 देखील माळी होऊन जातील ना, तरी देखील आपल्याला पत्ता सुद्धा लागणार नाही, तरी आपल्याला कळणार सुद्धा नाही. अशा प्रकारे देखील आपण Swami seva करू शकता. आणि 3 अध्याय, आता काहींचं म्हणणं असेल की ताई आता काही वर्किंग महिला सुद्धा आहे तर त्या 3 अध्याय करू शकत नाही, तर साधा एक अध्याय जरी वाचला तरी देखील चालेल. म्हणजे तुमचं 21 दिवसांमध्ये एक पारायण होईल, हे लक्षात घ्या. आणि ते अध्याय असे छोटे छोटे आहेत ना, तुम्ही 5 मिनिटामध्ये एक अध्याय तुमचा 5 मिनिट सुद्धा जास्त, 5 मिनिटाच्या 5 मिनिट सुद्धा तुम्हाला लागणार नाहीत, इतके छोटे छोटे त्याचे अध्याय आहेत, हे लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही कमीत कमी एक अध्याय किंवा एक माळ, जर 3 अध्याय आणि 11 माळी जमलं तर अतिउत्तम आहे, पण एक अध्याय आणि एक माळ. आणि हे तुम्ही असं नाही की तुम्ही सकाळीच करा किंवा संध्याकाळीच करा, तुम्ही हे दिवसभरात कधीही करू शकता, सकाळ, दुपार, संध्याकाळ. तुम्ही वर्किंग आहात तर संध्याकाळी तुम्ही ड्युटीवरून आल्यावर 9 वाजता, 10 वाजता, 11 वाजता जरी केलं तरी देखील चालतं, त्यामध्ये काहीही हरकत नाही. हे बघा, स्वामींना फक्त आपली सेवा पाहिजे आहे, आपले मनातले भाव स्वामी ओळखणं आहे. त्यामुळे आपण अशा प्रकारे देखील सेवा केली तरी देखील चालते, त्यामध्ये काहीही नियम अटी नाही आहेत.
त्याचबरोबर आपल्या घरामध्ये 2 वेळेस हे दिवा अगरबत्ती होईल, स्तोत्र मंत्राचं पठण होईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे बघा, दोनही वेळेस आपल्या घरामध्ये धूप अगरबत्ती ही लावल्याच गेली पाहिजे. आपल्या घरामध्ये सुगंधी वातावरण झालं पाहिजे सकाळ संध्याकाळ, हे लक्षात घ्या. जेव्हा माता लक्ष्मीची खास येण्याची वेळ असते तेव्हा. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये दिवे हे लागलेच पाहिजे. त्याचप्रमाणे तुळशी मातेला सुद्धा आपल्या घरामध्ये हा सकाळ संध्याकाळ हा दिवा लावल्याच गेला पाहिजे, हे लक्षात घ्या. तुम्ही घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर देखील दिवा लावू शकता. तुळशी मातेला आणि घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर जर तुम्हाला दिवा लावणं 2 वेळेस शक्य नसेल तर कमीत कमी एक वेळेस तरी आपल्याला लावण्याचा, संध्याकाळी जरी लावला तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. पण देवघरामध्ये आपल्याला दोनही वेळेस आपले दिवा, धूप, अगरबत्ती आपलं झालं पाहिजे, हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे ह्या अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, ज्या आपल्याला अगदी क्षुल्लक वाटतात, पण त्या आपल्याला कितीतरी प्रभाव, कितीतरी सकारात्मकतेचा प्रभाव त्याचा वाढत आपल्या घरामध्ये होत असतो, हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता जर आली ना तर आपल्या घरातून नकारात्मकता ही आपोआप निघून जात असते. जर तुमचं मन हे स्वामींच्या नामात जर गुंतलेलं असेल ना तर तुमच्या अडचणी ह्या सहजरीतीने कशा अगदी सॉल्व्ह होऊन जातील ना ते तुम्हाला माहीतसुद्धा पडणार नाही. अशा प्रकारे आपण जमेल तशी, स्वामी महाराज हे म्हणत नाही की तू माझी तासन तास तुझे सगळे कामं सोडून, तुझ्या जबाबदाऱ्या सोडून माझी तू तासन तास सेवा कर. पण आपण जर आपली कर्तव्य सगळी सांभाळून, आपल्या जबाबदाऱ्या सगळ्या सांभाळून वेळ मिळेल तसा आपण जर स्वामींना वेळ दिला ना तर स्वामी महाराज देखील आपल्याला त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने हे वेळ देत असतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला जमेल तशी, हवी तशी आपल्या मनाप्रमाणे आपल्याला कुठलंही पारायण आणि पारायण करण्यासाठी, कुठलंही पारायण करण्यासाठी काहीही बघावं लागत नाही. आपल्या मनात जेव्हा येईल ना तेव्हा आपण कुठलंही पारायण करू शकता किंवा आपल्या मनामध्ये कुठलीही सेवा येईल तेव्हा आपण कधीही ती करू शकता, त्यामध्ये काहीही हरकत नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामी नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वसालंकार महापूजाचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या.
झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.